होतोय डायरेक्ट तुले पर्यंत मिळून गेला ना.
माय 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 माय, आता नुना बायको, आता नुना बायको, बायकोला पोट ना.
तुम्ही मायले गोळा, तुम्ही मायना छिनांना, तुम्ही मायना रान्ना, तुम्ही मायले साला बायकोना पोटना.
तुला झोपल्या मोड डायरेक्ट गावना बाहेर फेकी दे. आज कुणी बायको तुले बायकोला पोट न बोलणी, उद्या सकाळी उठीचं नाम नावाल्या बायका पण तसंच बोलतेस.
शेजारींना कोण शिकवसो?
बायको मी म्हणा बायकोला पोट नाही, पण तुम्ही कोणा पोटा हुशार.
ए, आम्ही आमना मायना पोटला रे.
तुम्ही माझी कोणी बायको होईल ना?
अरे आमना माय आमना बापनी बायको शरा.
तुम्ही माय तुमना बापी, तुम्ही माय तुमना बापी, बायको ना पोटा.
बायको. बायको. आम्ही
काय मग?
ओ तुम्ही मायने आरो खोना बोट ना. अरे एकच फाईट मग तुले मारी टाकसू, मारी टाकसू, फोडी टाकसू, डोपर मा किडा मारी टाकसू.
बापू ती फिट झाले करू.
माय माय मो आणि मला घर बाबा नाही बरं. अरे सण सुधीना आमना घर बाबा नाही म्हणतं.
तुमना घर सण आहे, तुमना घर कोणता सण आहे?
हा सण आहे. आमना घर बकरी दे.
हो बकरी तुम्ही पाहिजे आपण तर बाबा शेतात.
अय बामण करतात का बकरी?
ए भाकर भाऊ, जर मी कामात किती मी दारू पिलो, कोणले काय बोलत का मी?
नाही आपला करू.
मायने बाय म्हणसू,
करू का रे?
मायने बाई म्हणसू. अनिल भाऊ, तुम्ही काय बोललो आपा मी?
तुम्हाला काय काय बोलते, मी तुम्ही एक पण मात टाकसू, तुम्हाला पर्यंत येऊच शकत नाही.
कोणी काय बोलत नाही मी. तुला काय बोललो भाऊ? तुमले बोललो ताई, तुले बोललो.
एवढी एवढी होई तुम्ही अरे या मुंगटी गावा मला ताई कोणीच म्हणून ओ म्हणे माय व मी काय खुश होई.
बस कर भाऊ. अरे माले कितलं का दुःख होईना, मी कितली की दारू पेना, मायने मायच म्हणसू, पहिले बाई म्हणसू. भाऊ तुले काय
काय सागर, सागर.
आशू भाऊ, तुले काय बोललो? तुले बोललो, तुले बोललो.
अक्का तुले बोललो.
मला अक्का बी म्हणे राहिला, मला ताई बी म्हणे राहिला, माय मी म्हणे म्हणे खुश.
तुझी बहीण मालेगाव
भास्कर भाऊ गेले मुंबईला घेऊ नको,
या लिहू नको साला सगळे मुंबईत निघा टाकी.
त्यांना सारखा आपले समजतील.
नाकावर चला भाड्यावर मी तुम्हाला समजायचे पोचू भाड्या.
चांगलं हो, मी म्हणा घर तुम्ही तुमना घर, पण आज आज समजलं माले
काय
तुम्ही दोन्ही नवरा बायकोशी तुम्हाला संसार देखील सर मला जीव बाई राहिला.
लव्ह मॅरेज व्हायला आमनं.
मने बायको मला एक दिवस बी सुखले खाऊ देत नाही,
तो रात दिन दारू डोसर मग तुला चालत काय करी बापू काय करा ते सांग मला, ते त्या पोरने समजून समजा.
खाऊ देत नाही. मने बायको मला चुला मागू देत नाही.
काय त्यांनी का पाणी तुला बाबू तुला पोरने पावती टाकशील का ग? तुला नंबर शिकला होती ना होय का?
चाल तुम्ही तुमना घर मी म्हणून
बाय बाय निघ जाय बाय पहिले आम्ही टेन्शन माहित बरं टेन्शन माहित आम्ही.
होय का? आणि काय ते जन्म
तुम्ही टेन्शन नाही.
हा
अरे येडा माणूस ती टेन्शन कोणले तरी सांगायला पाहिजे.
आंध्राला गिल्ले बारा बारा बत्तेचाळीस वर्ष घ्या,
काय भाषेला
बारा बारा चोवीस होतच हो.
चोवीस वर्ष घ्या, पण इले पोर होत नाही, इले नाही होत, इले
हा
सोरे सोरे होतच नाही हो म्हणे मायवर सोरे सोरे होतच नाही.
नाही.
काही कुत्र मांजर उडी जावाली पाहिजे.
कुत्र माहिती होत पाहिजे.
भास्कर भाऊ अशा माणसाचा शब्द एकदम खरा होतो बरं.
हो
अरे येडा तुमले पोर सोडवत नाही ना.
नाही
अरे तुम्ही लोक सगाले मग माझे सांगताना
काय होईल मी माणूस पण
बघत ते बघत शाले काय होत नाही ना बापू.
बदले. हा काय दिला
अरे काय नीट टाकस मी पोर सोड मन आंगमा इथं खतरनाक वारे ना बापू.
कसं काय कोणतं वाडा बापू?
सांग्या पाच्या
देखो देखो त्याला आता काय जगण्या पाहिजे.
काय शे सांगा बाजावं.
चाल तुले पोर सोडवली जाई.
हा
अरे एकच महिना मातून गुणधर्म समजी जाई.
कसं काय
पण मला म्हणतात ध्यानमा ठेव, एक खोबरानी वाटी, दारूनी फुलनी बाटली,
कसं काय पाटी
उलटा पकसलं कोंबड. या तिन्ही वस्तू एका थैलीमा बांधिले. रात्री बारा वाजले तुला बायकोले मना घर लई ये, मना पास सोडी दे आणि तू घर निघी जाय.
आपल्या बिंगुनी तुम्हाला पीठ काय जाईल का?
तू घर घ्या मग मना तेव्हा काय वर नाही खाले भुयार घर मग तू घ्या मध्ये तुला बायकोना आदर्शू तिले खाले भुयार घर मा लई जासू तरी मस्त गोड रिंगण भारी देसो.
हा मग हा लई
मग मना बापना आतनी मोठी काश्मीरी गोंगडी तिले अर्धी आखरी देसू, तिला तुला बायकोले बसाडी देसू, मी बी तुला बायको जवळ बसीत असू.
कोंबडी सासू
ती अर्धी गोंगडी दोन्ही स्थानावर पंगरी नेसू. मग मना बापना हातना एवढा एवढा कुच्चा आहे
लोट कुठचा एवढा रात एवढा रात हा झटका झुटका एवढा तुझ्या.
तो कुच्चा तुला बायको अंगावर मस्त त्याने फिरवसू फारसू चापसू चुपसू शपथ पोर नाही तर पोरगा होईल जाईल.
आपा आपा मला बायकोला काही जमावलं तू गोळ्या करणार चालणार नाही.
मग हा
आणि ते कोंबडी शेड अर्धी आत ना अर्धी पंगरीले.
एकटाच हा
हा एकटाच आणि तो लोट कुठचा शेड तुला बापला अर्धा एवढा एवढा असा आत्मा धरिले आणि चालते.
हा हा मग
भाऊ तुले कोण नाही, भाऊ तुले कोण नाही, भाऊ भाऊ तुले.
काय रे लाडी दे म्हणे.
ऐ, मुंबई गेला झालं.
चला
ऐ, या मला मित्र आहे, मुंबईला राहणार.
का बरं याची नाम त्यासल्या बायका कोणे
त्यातले एकले बी बायको नाही,
एक वेळी बायका नाही आहे मी त्याकडे करीसन खावडी कोण करीसन खावडी कोण तुमच्याकडे
काय आहे ना काय बोलली तू?
एकले बायको नाही.
बायका नाही का?
आमले बायका नाही आहे.
अनिल भाऊ खरं सांगा तुमले बायको नाही का?
हो तू काय काम नाही खावा पेवाले.
काय काम नाही.
ए मनी बायको स्वयंपाक माशी हुशार आहे ना, मायनी शपथ विचार खायचाच माणूसले. मनी बायको स्वयंपाक हुशार आहे ना, पन्नास पाहुणा येऊ दे रे, पन्नास पाहुणा येऊ दे, पुढे पोळ्याला तसं मागे बेसन घेत.
त्या पोयाली असून त्याचा अंडा खातो.
आणि त्या बेसन मग तुले दुबार.
मी काय सांगत मी तुम्हाला संग मुंबईला येस पण येस का मी फुकट करीसन खावड आवडली बरं तडे.
हा पैसा लागतील पैसा. नोट नोट
वहिनी मुंबई माझोरी दोन हजार रुपये रोज रास प्लॅटफॉर्मवर झोपणं पडास.
काय भाऊजी? हा
जर आपण समजा मी राहिलो तर बाळाने खोली लिहिली होत तडे स्वयंपाक तुमले करायला लावतो, खानावळ दिसू तीनशे रुपया रोख लिहिले कठीण कठी हा तीनशे रुपया.
काय
वहिनी तीन डाव करसू
काय?
काय
जेवण, मला भूक लाग.
चारशे, पण चारशे मध्ये मला पटीन तवा करायला येईल जेवण.
अरे हो, मी देसू पाचशे, पण पाच टाइम सदाबी सरकरचो भाऊ जेवण.
काय पुऱ्या
मला जेवण काही टाया नाही हो. मी हजार रुपये देसू, हजार रुपया, पण अनलिमिटेड.
हा
हा, मला पटीन तेवढं खासू करसू तर करसू, अर्ध राहू देसू जेवण.
काय
चला लवकर चला मुंबईला.
पांडा दिल्या
आमना गावना चरण फुटणार ना त्या वाई गई.
काय बोललो बोललो का तुम्ही बाईला बोललो तुला काय वाटते काय
ती वाई गई आणि हैराई गई.
मला बोलली
तुम्ही या ना. मी माझ बाबा तुम्हाला जीव द्या.
मुंबई पण मुंबई पण आधी नंबर राहिला ना.
टप्पाने टप्पा जोडी राहिलो ना मॅसिंजरना टप्पा आहेत त्या.
होय भो, होय भो, होय. रेडिओ गुलाबी राहिली
गाडी उडाली राहिली.
त्याला पुढे करा रे हो.
यानं वजन जास्त आहे, गाडीवर उचली नाही. होय भाऊ, मागे मागे करा त्याला पुढे.
पुढे करा, पुढे करा.
हा, गजा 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 गजा.
देवींना पाच पाच
वा अनिल भाऊ.
नाही नाही, तू
काय? काय?
इंजनचा ड्रायव्हर एका दणक्यात बाहेर.
काय? आता म्हणून ते काव्यवादी तेव्हा तर बांधत आहे. जा बांधत ते बरोबर.
नाही जायची
आई मुंबई, माझ्याकडे काय पाणी पाणी नाही येत पाणी.
नाही जायची नाही जायची.
ए.